11 जून 2025 रोजीची सायंकाळ जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी वेदनादायी ठरली. यावेळी आलेल्या मुसळधार पाऊस तसेच वादळाने शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, तर वीज कोसळून जनावरांसह काही जणांचा मृत्यू झाला. बुधवारी रात्री आलेल्या या वादळामुळे जळगाव जिल्ह्याच्या पाचोरा तालुक्यातील बांबरूड राणीचे या परिसरात मोसंबी आणि केळीच्या बागा जमीनदोस्त झाल्या. आतापर्यंतच्या इतिहासात असं वादळ कधीच पाहिलं नाही, असंही स्थानिकांनी सांगितलं. यानंतर बांबरूड परिसरात झालेल्या नुकसानीचा पंचनामा करण्यात आला असून त्याबाबतचा अहवाल शासनाकडे सादर केला जाणार आहे. दरम्यान या सर्व परिस्थितीत पाचोरा तालुक्यातील प्रगतिशील शेतकरी म्हणून ओळख असलेले मयूर वाघ यांच्या मोसंबी बागेच्या शेतीलाही या वादळाचा मोठा फटका बसलाय. त्यांच्या 5 एकरातील मोसंबी बागेचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या सर्व परिस्थितीत सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजच्या टीमने बांबरूड राणीचे येथे घटनास्थळी जाऊन शेतकरी मयूर वाघ यांच्याशी संवाद साधत या घटनेचे वार्तांकन केलंय.
नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जळगाव जिल्ह्यात परवा रात्री झालेल्या मुसळधार पावसाने अनेक ठिकाणी शेती पिकांचं नुकसान झालं आहे. खरं तर केळी बाग तसेच मोसंबी तसेच लिंबू बागांचं पाचोरा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालं आहे. सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजच्या वतीने शेतकऱ्यांचं ज्या पद्धतीने नुकसान झालं आहे ते जाणून घेण्यासाठी हा विशेष रिपोर्ट करण्यात येतो आहे. पाचोरा तालुक्यातील बांबरूड राणीचे येथील मयूर वाघ यांच्या मोसंबीच्या बागेमध्ये मी आता सध्या आहे आणि या ठिकाणी मयूर वाघ यांच्या मालकीच्या शेतात असलेली ही मोसंबी बागेचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अक्षरशः बांधावरची जी लिंबाची झाड होती ती थेट मोसंबीच्या बागावर पडलेले आहेत. या ठिकाणी असलेलं मोठं झाड हे देखील त्या बागेत कोसळलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात आपण जर पाहिलं तर ही संपूर्ण बाग जी आहे जवळपास 5 एकरवर असलेली ही मोसंबीची बाग आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आपण जर बघितलं तर अक्षरशः हे जे आहे ते खाली पडलेलं आहेत पिकं आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालं आहे. आपण बघू शकतो की हे जे मयूर वाघ जे शेतकरी आहेत हे त्या ठिकाणी त्यांचं कशा पद्धतीने नुकसान झालेलं आहे ते पाहू शकतात. खरं तर अनेकांसाठी ही झाडं असतील, मात्र शेतकऱ्याने ही केलेली निसर्गाच्या भरवशावर केलेली ही मोठी गुंतवणूक आहे, मोठी आशा त्यामागे शेतकऱ्याला असते आणि त्यातच उद्याच्या आयुष्याची स्वप्न त्यामध्ये असतात. मात्र मुसळधार पावसामुळे अशा पद्धतीने नुकसान झाल्यानं शेतकरी हवालदिल झाला आहे. फार मोठ्या प्रमाणात नाराजी या ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये आहे. आपण स्वतः ज्यांचं मालकीचं शेत आहे मयूर वाघ जे आत्ता आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बातचीत करूयात.
दादा, कशा पद्धतीने या ठिकाणी नुकसान झालं, काय सांगा?
आमच्याकडे परवा रात्री सायंकाळी 7:30-8च्या दरम्यानमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वादळ आलं. वादळ इतकं मोठ्या प्रमाणात होतं, अतिशय म्हणजे माझ्याजवळ शब्द नाही. मी आतापर्यंत कधीही मी जुन्या लोकांचे अनुभव बघितले, आतापर्यंत कुठलंही असं भयानक वादळ आमच्या गावाला आलेलं नव्हतं आतापर्यंत. इतकं भयानक वातावरण आमच्या बांबरूड गावावर कोसळलेलं आहे. तर आमची मोसंबीची बाग बघा तुम्ही कशा पद्धतीने नुकसान झालेलं आहे व 50%च्या म्हणजे 100% नुकसान झालेलं आहे माझ्या मोसंबीच्या बागेचं. व आमच्या गावातील मोसंबीच्या बागा असतील, निंबूच्या बागा असतील, केळीच्या बागा असतील, पूर्ण टक्के 100% नुकसान झालेलं आहे.
काल या ठिकाणी काही म्हणजे ज्या पद्धतीने वादळ झालं, काही पंचनामा वगैरे झाला आहे, कोणी भेट दिली आहे?
हो, काल तलाठी मॅडम व पोलीस पाटील आणि कृषी सहाय्यक अभिजित पाटील असे शासनाचे लोक आलीत आणि त्यांनी पंचनामा केला.
शासनाच्याकडनं काय अपेक्षा तुमची राहणार आहे आगामी काळामध्ये, कशा पद्धतीने आपल्याला मदत हवी?
आम्हाला शासनाकडे 100% नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आमच्या शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना, हेच आव्हान करतो आम्ही शासनांना.
खरं तर आपण पाहू शकतो, ज्यावेळी तरुणाई ज्यावेळी नैराश्यात जाते ते यूट्यूबवरनं मोटिवेशन स्पीच वगैरे बघून त्यांचं एक त्यांना दिलासा त्या ठिकाणी मिळू शकते, एक प्रेरणा मिळू शकते. पण शेतकऱ्याचं आपण जर पाहिलं, परवा रात्री मोठ्या प्रमाणात नुकसान झालं तरी दुसऱ्या दिवशी मयूर वाघ हे त्यांच्या शेतामध्ये आले, कुठेही न खचता त्यांनी मोठ्या उमेदीनं हे पुढचं पाऊल टाकायला सुरुवात केली. निश्चितपणे अनेकांसाठी ही शेती असेल, पण शेतकऱ्यासाठी त्याचं ते आयुष्य असतं आणि शेतकऱ्याच्या ज्या डोळ्यात जे अश्रू आहेत ते निश्चित मायबाप सरकार पुसणार का आणि त्यांना तातडीची मदत जाहीर करणार का, असा प्रश्नचिन्ह या निमित्तानं उपस्थित होतो. Chandrakant Dusane, Suvarna Khandesh live news, Bamrud Raniche, Pachora.